रुपेरी ही कथा ऐकूया. लेखक मुकुंद दाते, अभिवाचन दत्ता सरदेशमुख. रुपेरी. तू तिकडे जाऊ नकोस हं, असं राघोला सगळे बजावत असत. दिवस रात्र नुसतं फिरणं एवढाच त्याला छंद होता. घरात कोणी म्हणजे कोणी नव्हतं. राघूचे आईबाबा अपघातात गेले. बहीण भाऊ नव्हतेच. मावश्या लांबच्या गावी राहत होत्या. नाही म्हणायला आईबाबांनी बऱ्यापैकी पैसे मिळवले होते, साठवलेही होते. ती व्यवस्था मावश्यांनी केली. स्वयंपाकाला एक आजी त्याला जोडून दिल्या होत्या. त्यामुळं राघू दहावीपासून एकटाच पडला होता. जवळपासच्या शेजाऱ्यांचं मात्र त्याच्यावर चांगलं लक्ष असायचं. गोरे काका काकू त्याचं सगळं हवं नको ते बघायचं. त्यांचा मुलगा नंदन राघूपेक्षा फक्त एक वर्ष मोठा होता आणि तो सुद्धा राघूच्या घरी असायचा. त्याच्या अभ्यासाकडे लक्ष ठेवायचा. स्वावलंबनामुळं राघू हुशार होताच, तो आणखी व्यवहारी झाला. तसे बरेच बिनकामाचे मित्र वगैरे त्याला चिकटायला येत असत, पण तो मात्र आपण बरं आपला अभ्यास बरा अशात असायचा. राघूला आवड एकच होती, रहस्यकथा वाचण्याची. शाळेच्या लायब्ररीतून, मित्रांकडून मिळेल तिथून तो ते रहस्यकथा आणून लगेच त्याचा अगदी फडशा पाडत असायचा. असंच काहीतरी आपल्या आयुष्यात किंवा जवळपास असं काही घडावं आणि आपल्याला त्याचा छडा लावण्याचा मौका मिळावा, आपलं नाव व्हावं, लोक आपल्याकडं त्यांचे प्रश्न समस्या घेऊन यावेत, आपल्याला काही सहकारी असावेत, असं त्याला सतत सतत वाटत असायचं. पण सामान्यांच्या जीवनात रहस्य ते कसलं असणार हे त्याला तेव्हा जाणवलं नव्हतं. दहावी बारावीचे टप्पे पार पडले. राघू इंजिनिअरिंगला गेलासुद्धा. आता त्याचं रहस्यकथा वाचनाचं वेड मराठीतून इंग्रजीकडे गेलं एवढंच. राघूला एकदा फेसबुकवर रमेश साठे हा देवीपूरचा मित्र भेटला. पहिला परिचय, आवडीनिवडी शेअर करून झाल्या आणि नंतर रमेशनं राघूला देवीपूरच्या राक्षसाच्या मंदिराबद्दल सांगितलं. नवरात्रीत अष्टमीच्या रात्री बळी दिला जातो, त्याचा प्रसाद प्रथम राक्षसाला दिला जातो आणि ते दृश्य बघण्यासारखं असतं. हल्ली बळीचं स्वरूप बदललं तरी प्रथा कायम आहे, असं सगळं त्यानं सांगितलं. रमेशचं बोलणं ऐकून राघू चकित झाला आणि असलं काही वेगळं आपण पाहिलंच पाहिजे असं त्याच्या मनानं घेतलं. लगेच त्यानं नंदनला फोन केला.
नंदन, अरे 2 दिवस देवीपूरला जाऊन येऊया. नंदननं कारण विचारलं. राघूनं त्याला चल मजा आहे एवढंच सांगितलं. नंदननं काका काकूंची परवानगी काढली. रमेशनं अष्टमीला सकाळी जेवणाच्या वेळेपर्यंत या असं सांगितलं होतं. गाड्या बदलत बदलत ते देवीपूरला पोहोचले तेव्हा दुपारचे 4 वाजले होते. आता जेवण नकोच असं ठरवून ते बाहेर पडले. हॉटेलात काही खाणं झालं, चहा झाला, ते घरी येऊन झोपले. झोप लवकरच संपली असं वाटलं. संध्याकाळी रमेशच्या आईनं सगळ्यांना भरपूर चहा, पोहे, नाश्ता करायला लावला. रात्री विशेष प्रसादाचं जेवण होणार होतं. ते किती वाजता होईल ते मात्र सांगता येत नव्हतं. रमेशचे वडील देवळाजवळच किराणा दुकान चालवत. सर्व पुजाऱ्यांची त्यांच्याशी खास घसट होती. दरवर्षी देवीपूजनानंतर प्रसाद राक्षसार्पण करायच्या वेळी त्यांना आवर्जून बोलावलं जाई. त्याला कारणही तसंच होतं. हा कार्यक्रम सर्वांना पाहता येत नसे. ते कामही विशिष्ट पुजारीच मानानं करत असायचे. त्यांच्या घराण्यालाच ते करता येत असायचं. तिथं केव्हा काय होईल सांगता येत नसायचं. सगळं नीट पार पडल्यानंतर बाहेर येताना ते अक्षरशः घामानं भिजलेले असायचे. पण ते का हे कोणालाच सांगत नसायचे. आज रामभाऊना रमेशच्या वडिलांनी रमेश आणि त्याचे 2 मित्र आले आहेत, त्यांना प्रसाद अर्पणाला नेऊया का असं विचारलं. रामभाऊनी फक्त ते अश्रद्ध नाहीत ना, घाबरणार तर नाहीत ना असं विचारलं. रमेशनं बऱ्याच वेळा हा कार्यक्रम पाहिला होता, पण तो बाहेरच्या राक्षस मंदिरापर्यंतच. नंतर रामभाऊ आणखी आतल्या मंदिरात प्रसादाची मोठी पातेली घेऊन जातात. तिथं काय करतात हे मात्र त्यांना पाहिलं नव्हतं. आज राघू आणि नंदन आहेत, आज आपण रामभाऊंना सांगून आताही जायचं असं त्यांना मनात ठरवलं होतं. ऐनवेळी काय होईल ते खरं. मंदिरात प्रचंड गर्दी, पुरुष, स्त्रिया, मुलं, पुजारी, पोलीस, विचारता सोय नव्हती. वेगवेगळ्या वाद्यांचे आवाज होते. हळद कुंकू गुलालानं सगळं मंदिर माखलं होतं. वेळ होताच पोलिसांनी काही वेळासाठी गर्दी हटवली. रामभाऊ, अन्य पुजारी, रमेशचे वडील, रमेश, राघू आणि नंदन हे मात्र सगळ्यात पुढं होते. पूजा, आरत्या, होम हवन बराच वेळ चाललं. बळीचा कार्यक्रम झाला. अचानक सगळं शांत झालं. रामभाऊंच्या हातात 2 मोठी पातेली होती. रमेशच्या वडिलांनी एक पातेलं घेतलं. रमेश, राघू आणि नंदन यांच्याकडेही ताटं झाकलेली पातेली दिली गेली. पाचही जण मंदिराच्या बाहेर पडले. ते जसजसं पुढं जात होते तसतशी गर्दी बाजूला होत होती. चालत चालत ते एका वळणापाशी आले.
रामभाऊ एका जुनाट मंदिराच्या पायऱ्या चढू लागले. रमेश, राघू आणि नंदन त्यांच्या मागून चालू लागले. मंदिर तसं स्वच्छ वाटत होतं. आज जागोजागी तेलाचे दिवे लावलेले होते. विजेचा वापर मंदिराच्या बाहेरपर्यंतच होता. रामभाऊ आत आत जात एका देवळीसारख्या जागी थांबले. तिथं एक दगडाची राक्षसाची मूर्ती होती. त्या मूर्तीचा चेहरा देवीनं मारलेल्या राक्षसाच्या मुद्रेसारखा होता. त्याचे केस लांब होते, डोळे मोठे बाहेर आल्यासारखे होते. रामभाऊनी राक्षसनंद तुझा नमस्कार असलं काहीतरी कवन म्हटलं. छोट्या पातेल्यातलं बरंचसं मांस, रक्त तिथल्या वाडग्यात ठेवलं. हे काय चाललंय? हे कशासाठी? आणि हे कोण खाईल? असे विचार राघूच्या मनात येतात ना येतात तोपर्यंत रामभाऊ राक्षसापुढं नमस्कार घालून म्हणाले, झालं हां, चला आता सावध राहा. रामभाऊ आता उरलेली पातेली घेऊन आतल्या दालनात जाऊ लागले. तिथे तेलाचे दिवे नव्हते, पण धुपासारखा गंध मात्र भरून राहिला होता. सगळे रामभाऊंच्या मागोमाग गेले. सगळ्यांनी एकमेकांचे हात घट्ट धरले होते. अगदी डोळ्यात बोट घातलं तरी सुद्धा दिसणार नाही इतका गडद काळोख आत दाटलेला होता. तिथेही खोलीच्या चारी भिंतींच्या चौथऱ्यावर वेगवेगळ्या प्राण्यांच्या प्रतिमा कोरलेल्या होत्या. ती देवी आणि राक्षसांची वाहनं म्हणजे प्राणी होते असं आत जाण्यापूर्वी रामभाऊ म्हणाले. देवीचा वाघ, लांडगे, कोल्हे, काही नाग, साप वगैरे या तर प्रतिमा आहेत, यांना काय घाबरायचे? इथंच फक्त उजेड का नाही? असे विचार राघूच्या मनात जोरजोरात घोंगावू लागले. रामभाऊ प्रत्येक प्रतिमेपुढे जाऊन मांसाचे मोठमोठे तुकडे ठेवत होते, रक्त सांडत होते. तिथल्या दगडाच्या वाडग्यातून सगळ्यांना प्रसाद वाढून झाला. जणू काय त्या सगळ्यांनी एकदमच खायला सुरुवात केली असावी. खर्र खर्र असा खाण्याचा, लप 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 असा पिण्याचा आवाज येऊ लागला. सगळेजण एकदम भयचकित झाले. ते बाहेर पडणार तेवढ्यात कुणी काहीतरी बोलल्याचे स्वर राघूच्या कानावर पडले. आम्ही खोटे आहोत काय? जा रुपेरी, या भाऊबरोबर राहा 4 दिवस, ये पौर्णिमेला त्याला घेऊन. हे काय चाललंय राघूला कळेच ना. हे काय होतंय हेही कळे ना. सगळेजण बाहेर पडले. रामभाऊनी तिथल्याच नळाच्या पाण्यानं पातेली आणि ताटल्या विसळल्या, हातपाय धुतले आणि ते एका पायरीवर बसले.
काय मामा, सगळं ठीक ना? कोणाला काही वाटलं? कुणी काही ऐकलं नाही ना? नाही तर? का हो? काही नाही, मलाच भास झाला असेल. चला. म्हणजे त्यांना काही ऐकू आलं की काय? त्यांना विचारावं का असं राघूला वाटलं. पण बाकी कोणी बोलत नाही, कशाला रिस्क घ्या असं म्हणत तो गप्प बसला. सगळे पुन्हा मंदिरात गेले. देवीला प्रसाद दाखवला, दर्शन झालं. रमेश, त्याचे वडील, राघू आणि नंदन सगळे घरी गेले. प्रसाद तिथेही पोचला होताच. तो शिजवला गेला. जेवणं झाली. ठरल्याप्रमाणे राघू आणि नंदन बसस्टँडवर आले. सारंगावची बस आली. ते अर्ध्या तासात सारंगावला पोचले. रात्रीचा 1:30 वाजला होता. स्टँडवर अगदीच थोडे प्रवासी होते. एवढ्यात एक देमापूर बस आली. राघू आणि नंदन बसमध्ये चढले. सगळी बस भरलेली होती. फक्त मागचा बाक पूर्ण रिकामा होता. तो बाक राघूला अजिबात आवडत नसायचा. तो बाक सारखा उडत असायचा. आता 5-6 तास जाणार कसे या चिंतेत ते होते. कंडक्टर तिकिटे देऊन उरलेले पैसे परत करून त्यांच्या सीटवर डोळे मिटून बसले सुद्धा. आता आपलं काय असं म्हणत राघू आणि नंदन मागच्या बाकावर बसले. राघू डोळे मिटणार तेवढ्यात आपल्या हाताला गुबगुबीत केसाळ असा कसला तरी स्पर्श झाल्यासारखं त्याला वाटलं. काय आहे हे? राघूनं मोबाईल टॉर्च लावला. काहीच दिसत नव्हतं. टॉर्च बंद होताच परत दोन्ही हातांना पायांना सगळीकडे तो मऊ मऊ स्पर्श जाणवू लागला. होत काहीच नव्हतं. तो आकार कसा आहे हेच कळत नव्हतं. तो कधी लांब तर कधी मोठा असा कसाही होत होता. नंदनला ते काही जाणवत होतं की नाही तेही कळत नव्हतं. ते दिवसभर दमले होते, चांगले जेवले होते. नंदनला झोप लागली. राघूला काही कळायच्या आत त्या आकारानं आणि झोपेनं घेरून टाकलं. एखाद्या उबदार दुलईत झोपल्यासारखं त्याला वाटून गेलं. हे काय? ही रुपेरी तर नसेल? हा त्याचा झोप येण्यापूर्वीचा शेवटचा विचार होता. बस जोरात पळत होती. अचानक एका ठिकाणी ड्रायव्हरनं कचकन ब्रेक दाबले. बरेच जण झोपेतून जागे झाले. काही जण खाली उतरू लागले होते. राघू आणि नंदनी उतरले. एक मोठं झाड रस्त्यावर पडलं होतं. आता हे हलवायचं कसं? आणखी काही बस आणि अन्य वाहनातले लोक झाड हलवण्याचा प्रयत्न करत होते. राघू आणि नंदनी पुढं सरसावले. एवढ्यात त्यांच्या हातात एकदम शक्ती आल्यासारखं झालं. झाड हळूहळू पण इतकं सहज हलतंय याचं लोकांना आश्चर्य वाटतं न वाटतं तोपर्यंतच झाडच वाटेतून बाजूला सुद्धा झालं.
आता JCB आणण्याशिवाय पर्याय नाही असं लोकांना वाटत असतानाच ही राघव आणि नंदनसारखी मुलं येताच काहीतरी झालं असं कोणाला तरी वाटलं. पण वाट मोकळी होताच प्रवासी बसले, वाहनं निघाली. हे रुपेरीचं काम आहे का काय असं राघूला वाटून गेलं. पण खात्री झाल्याशिवाय कशाला बोलायचं म्हणून तो गप्प बसला. 6 वाजता बस त्यांच्या गावी पोचली. ते घरी गेले. विश्रांती घेऊन कॉलेजलासुद्धा जाऊन आले. आता बंगल्यात एकटा असताना रुपेरी खरी खोटी आपोआप कळणार होता. ती आपल्या ऐकते का? आपले विचार वाचते? ती आपल्याबरोबर का आली? असे विचार राघूला सतावू लागले. आजी येऊन स्वयंपाक करून गेल्या होत्या. समोरचा टॉमी एरवी राघू दिसला की पळत येत असायचा, त्याच्याशी खेळायचा. आजही राघू दिसताच तो जवळ येता येता थांबला आणि गुरगुर करत पळून गेला. त्याचंही राघूला आश्चर्य वाटलं, पण खात्री पटत नव्हती. तो दिवस असाच संपला. राघूला सगळं आवडत असलं तरी पोहायला अजिबात आवडायचं नाही. लहानपणापासून त्यानं पोहण्याची भीतीच घेतली होती. नंदन मात्र पोहण्यात तरबेज होता. राघू, आपण पोहायला जाऊया असं जेव्हा नंदनला म्हणाला तेव्हा त्याला फारच नवल वाटलं. राघूच्या तोंडाकडं पाहत तो म्हणाला, तूच बोलतोयस ना, तुला पोहायला कुठे येतं? ट्यूब घेऊया का? नको नको. ते टँकवर गेले. नंदन नेहमीसारखा आत जाऊन पोहू लागला. राघू हळूच पाण्यात शिरला तर सगळीकडून त्याला ट्यूबमध्ये धरल्यासारखं वाटत होतं. पाण्यात बुडण्याची भीती केव्हाच गेली होती. हातपाय मारण्याचे श्रमही त्याला जाणवत नव्हते. तो मजेत पोहतोय हे बघून नंदनला संशय आलाच. बऱ्याच वेळानंतर त्याने पोहणं थांबवलं. ते बाहेर आले. घरी जाता जाता नंदननं विचारलं, आता थापेबाजी बंद कर, मला सांग हे काय चाललंय? झाड हललं, तुला पोहायला आलं, हे खरं नाही? राघूनं कोजागिरी पौर्णिमेनंतर सांगेन असं म्हणून वेळ मारून नेली. देवळाकडं ढुंकूनही न पाहणारा राघू जेव्हा रोज संध्याकाळी देवीच्या देवळात जाऊ लागला तेव्हा नंदनला आश्चर्य वाटलं. पण पौर्णिमेपर्यंत गप्प बसायचं असं त्यानं ठरवून टाकलं होतं. मंदिरात कितीही गर्दी असली तरी राघू जाताच काहीतरी झाल्यासारखं व्हायचं. लोक त्याला वाट करून देऊ लागले. त्याला अगदी जवळून देवीचं दर्शन मिळू लागलं. त्याला तर छान वाटू लागलं होतं.
एकदा बसनं कॉलेजला जाताना गर्दीमुळं तो दारात उभा होता. एका स्टॉपवरून बस सुटत असताना एक मुलगा पळत पळत आला. त्यानं बार धरला आणि तेवढ्यात बस सुटली. तो मुलगा पडणार तेवढ्यात त्याला जोरानं आत खेचलं गेलं. मला कोणी ओढलं? Thank you, thank you असं तो म्हणू लागला. कुणाला काहीच समजेना झालं. राघूला मात्र हे रुपेरीचंच काम आहे हे कळून चुकलं. त्यानं मनात तिचे आभार मानले. कोजागिरी आली. पुन्हा देवीपूरला जायला हवं असं राघूच्या मनानं घेतलं. नंदन तयारच होता. ते पुन्हा रमेशच्या घरी गेले. त्यांना कळेच ना हे परत का आले असावेत. राघूनं रमेशला रामभाऊंच्याकडे घेऊन चल असं सांगितलं. बाकीचे बाहेर थांबले. राघूनं त्यांना सगळं सांगितलं. रामभाऊ म्हणाले, हे मी तेव्हाच ओळखलं होतं. बाबा, शक्तीचा संशय घेऊ नये. थोडक्यात वाचलास. तिथं गेल्यावर शंकेचा विचारसुद्धा करायचा नसतो. नशीब तुला आणखी काही झालं नाही. आज माझी फेरी असतेच मंदिरात, तू चल. आणि हे बघ, साधा नारळाचा प्रसाद ठेव. चुकलो म्हण आणि बाहेर पड, काही होणार नाही. कोजागिरीनिमित्त खूप लोक चालत येत होते. आता राक्षस मंदिराकडं कुणाचंच लक्ष नव्हतं. रामभाऊ आणि राघू आत गेले. राघूनं वाहन मंदिरात जाऊन नारळ ठेवला. शंका घेतली. चुकलो मी, माफ करा असं म्हटलं. तो परत फिरणार तेवढ्यात पुन्हा शब्द ऐकू आले. जा भाऊ, आम्ही आहोतच. रुपेरी बस तिथं. आणि रुपेरी गेली असं वाटलं. राघू बाहेर आला. रामभाऊनी काम झाल्याचं ओळखलं. त्याला तिथंच आंघोळ करायला सांगितलं. रात्री राघूनं नंदन आणि रमेशला सगळी कथा सांगितली. रमेशला ती काही खरी वाटली नाही. नंदननं मात्र बरचसं पाहिलं होतं. ते रमेशला म्हणाले, चल येतोस का मंदिरात शंका घ्यायला? रुपेरी ही लघुकथा आपण ऐकलीत. लेखक मुकुंद दाते. त्यांचा मोबाईल नंबर 8855871854. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. 8329730186.